नमस्कार, saritas kitchen marathi तुमचं खूप खूप स्वागत. लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होतंय आणि गणपती बाप्पांचा सर्वात आवडीचा पदार्थ तो म्हणजे मोदक. पण बऱ्याच जणांना उकडीचे मोदक बनवताना भीती वाटते की व्यवस्थित होतील की नाही, किंवा बनवलेच तर उकड परफेक्ट होत नाही, किंवा मोदक बनवलेच तर ते बऱ्याच वेळापर्यंत मऊसूद राहत नाहीत. तर आज आपण खास त्यांच्यासाठीच एकदम वेगळ्या पद्धतीने उकड काढून हे लोण्यासारखे मऊसूद उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आणि हे मोदक बनवायची पद्धत एवढी सोपी आहे की बॅचलर्स आणि नवशिके अगदी सहज बनवू शकतील. आणि हे उकडीचे मोदक बनवल्यानंतर तुम्हाला स्वतः विश्वास बसणार नाही की एवढे मऊसूद आणि परफेक्ट उकडीचे मोदक तुम्ही स्वतः बनवले आहेत. तर त्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलं आहे. आता यामध्ये इथे मी एक मोठी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर हे तांदळाचं पीठ मी जे रेशनिंगचे तांदूळ असतात ते चक्कीमधून दळून आणले होते आणि तेच वापरतीये. तुम्हाला जर दुसरं वापरायचं असेल जसं की आंबेमोहर किंवा बासमती तांदळाचं ते सुद्धा वापरू शकता. त्याचप्रमाणे जर विकतचं वापरायचं असेल तर ते सुद्धा वापरू शकता. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने मी तांदळाचं पीठ घेतलं होतं त्या वाटीनेच एक वाटी दूध घेतले ते घालायचं. तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला दूध वापरायचं नसेल तर एक वाटी फक्त पाणी वापरलं तरी चालेल, किंवा अर्धी वाटी दूध अर्धी वाटी पाणी असं मिक्स करून वापरलं तरी चालेल. दूध घातल्यानंतर आता ते तांदळाच्या पिठामध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तरी ते तांदळाचं पीठ दुधामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता पीठ थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये पाव वाटी पाणी आणखी एक्स्ट्रा घालणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाण्याऐवजी परत पाव वाटी दूध वापरलं तरी चालेल. पाणी घातल्यानंतर पुन्हा हे तांदळाचं पीठ छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये अजिबात गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. आणि त्यासोबतच यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे. आणि हे उकडीचे मोदक बनवताना जर तुम्ही विकतचं दुकानातलं पीठ वापरत असाल तर इथे मी सुरुवातीला एक वाटी दूध पाव वाटी पाणी घेतलं होतं, त्याऐवजी तुम्हाला एक वाटी दूध आणि पुन्हा अर्धी वाटी दूध किंवा अर्धी वाटी पाणी एक्स्ट्रा लागू शकतं. म्हणजे जर तुम्ही तांदळाचं पीठ विकतचं वापरत असाल तर या ठिकाणी तुम्हाला दीड वाटी दूध किंवा दीड वाटी पाणी लागू शकतं. तर इथे तुम्ही बघू शकता गुठळ्या न होता तांदळाचं पीठ मी दुधामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आणि इथे आता तुम्ही या पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. या कन्सिस्टन्सीमध्येच हे पीठ तुम्हाला तयार करायचं आहे. जास्त घट्टसर किंवा जास्त सैलसरही बनवायचं नाही. जशी मी व्हिडिओमध्ये कन्सिस्टन्सी दाखवली आहे त्याच कन्सिस्टन्सीमध्ये हे तुम्हाला बनवून घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं उकड आपण एकदम वेगळ्या पद्धतीने काढणार आहोत. तर त्यासाठी मी कुकरमध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता पाणीही छान उकळले. त्यानंतर आता ज्या पातेल्यामध्ये आपण तांदळाचं पीठ आणि दूध मिक्स करून घेतलं होतं ते पातेलं कुकरमध्ये ठेवायचं. कुकरच्या झाकणाची शिट्टी काढायची, रिंग काढायची आणि कुकरचं झाकण फक्त कुकरवरती ठेवायचं आणि मध्यम आचेवरती हे पीठ आपल्याला फक्त वीस मिनिटं उकडून घ्यायचं आहे. आता पीठ उकडून होतंय तोपर्यंत आपण मोदकाचं सारण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आणि हे तूप पूर्णपणे वितळवून घ्यायचं. तूप वितळलं, हलकंसं गरम झालं की आता त्यामध्ये एक चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा खसखस घालायची आणि मंद आचेवरती खसखस आणि पांढरे तीळ तुपामध्ये एक अर्धा मिनटं भाजून घ्यायचे. खसखस आणि पांढरे तीळ हलके असतात त्यामुळे लगेच भाजले जातात, त्यामुळे गॅसचा फ्लेम मीडियम किंवा हाय करायचा नाही, तर मंद आचेवरतीच हे तीळ आणि खसखस भाजून घ्यायचे. तीळ आणि खसखस एक अर्धा मिनटं तुपामध्ये भाजून घेतली की आता त्यामध्ये इथे मी एक वाटी ओल्या नारळाचा खीस घेतलाय, तो घालायचा. आणि आता हा ओल्या नारळाचा खीससुद्धा तुपामध्ये एक मिनिटभर मंद आचेवरती छान असा परतून घ्यायचा. ओल्या नारळाचा खीस तुपामध्ये एक मिनिटभर परतून घेतला की आता त्यामध्ये ज्या वाटीने नारळाचा खीस घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ घेतलाय, तो घालायचा. गूळसुद्धा मी या ठिकाणी खिसून घेतला होता, तुम्ही बारीक चिरूनसुद्धा घेऊ शकता. फक्त अख्खा गूळ घ्यायचा नाही, नाहीतर गोडाचं प्रमाण एकतर जास्त होऊ शकतं किंवा कमी, त्यामुळे गूळ खिसूनच घ्यायचा. तर इथे गूळ घातल्यानंतर आता गूळ नारळामध्ये मिक्स करायचा आणि फक्त परतून घेत वितळवून घ्यायचं आहे. जास्त वेळ हे सारण परतायचं नाही, नाहीतर कडक होतं, त्यामुळे फक्त गूळ वितळेपर्यंतच हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे गूळ पूर्णपणे वितळलाय, तुम्ही पाहू शकता. गूळ वितळला की गॅस लगेच बंद करायचा, जास्त परतून घेत राहायचं नाही, नाहीतर हे सारण कडक होतं. तर इथे सारण तयार झालंय. आता गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतर वरून यामध्ये एक छोटा अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. तर कोणताही गोडाचा पदार्थ बनवताना वेलची पावडर किंवा जायफळ नेहमी गॅस बंद करून किंवा पदार्थ बनवून झाल्यानंतरच घालायची आणि मिक्स करून घ्यायची, म्हणजे त्याचा सुगंध आणि चव दोन्ही पदार्थामध्ये छान एकसारखी उतरते. तर इथे वेलची पावडर घातल्यानंतर सारण मी पुन्हा एकसारखं मिक्स करून घेतलं आहे आणि इथे आपलं मोदकाचं एकदम परफेक्ट सारण तयार झाले. आता हे सारण आपण एखाद्या बाउलमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊयात. मोदकाचं सारण बनवून होईपर्यंत वीस मिनिटंही झाली आहेत. आता आपण कुकरचं झाकण काढून पाहूयात की उकड तयार झाली आहे का. तर इथे तुम्ही बघू शकता, कुकरचं झाकण काढल्यानंतर सुरी किंवा टूथपिक घ्यायची आणि पातेल्यामध्ये जे आपण उकड काढली आहे त्यामध्ये घालायची. जर सुरीला किंवा टूथपिकला पीठ चिकटलं तर कुकरवरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि ही उकड पुन्हा एक पाच मिनिटं उकडवून घ्यायची. पण इथे तुम्ही बघू शकता सुरीला थोडंही पीठ चिकटलं नाहीये, म्हणजे ही उकड एकदम परफेक्ट तयार झाली आहे. आता ही उकड गरम आहे तेव्हाच एखाद्या मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायची.
फक्त उकड काढून घेताना लक्षात ठेवा, भांडं पसरट किंवा मोठंच घ्यायचं, म्हणजे उकड व्यवस्थित मळून घेता येते. तर इथे सर्व उकड मी परातीमध्ये काढून घेतली आहे. आता ही उकड गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायची आहे. उकड गरम आहे त्यासाठी सुरुवातीला मी अशा पद्धतीने ग्लासनेही मळून घेणार आहे. सुरुवातीला उकड गरम आहे, हाताला भाजतं, त्यामुळे अशा पद्धतीने ग्लासनी मळून घ्यायची. आणि जेव्हा उकड थोडीशी थंड होईल, हात लावल्यानंतर हाताला सहन होईल, तेव्हा ही उकड हाताने छान एकसारखी मळून घ्यायची. तर इथे मी थोडंसं तूप टाकणार आहे आणि त्यानंतर ही उकड मळून घेणार आहे, कारण आपण सुरुवातीला ज्यावेळी उकड काढून घेतली तेव्हा त्यामध्ये तूप घातलं नव्हतं, त्यामुळे मी आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं तूप घालून एकदम मऊसूद अशी ही उकड मळून घेणार आहे. जर तुम्ही काढलेली उकड तुम्हाला जास्तच कोरडी वाटत असेल तर थोडंसं कोमट पाणी घेऊन तुम्ही ही उकड मळून घेऊ शकता, पण तशी त्याची काही गरज पडत नाही. जे दुधाचं आणि पाण्याचं प्रमाण सांगितलंय त्यामध्ये ही उकड एकदम मऊसूद तयार होते. त्याचप्रमाणे मोदक भरपूर वेळापर्यंत एकदम छान मऊसूद राहावेत. मोदक बनवताना उकडीला बाइंडिंग छान यावं त्यासाठी यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत. तर तो सिक्रेट पदार्थ म्हणजे इथे मी पोहे खायच्या चमच्याने दीड चमचा गव्हाचं पीठ घेतलंय. ते गव्हाचं पीठ या उकडीमध्ये घालायचं आणि आता ही उकड पुन्हा एकसारखी हाताने जोर देऊन मऊसूद अशी मळून घ्यायची. लागेल असं यामध्ये थोडं थोडं तूप घालून ही उकड मळून घेतली तरी चालेल. तर इथे उकड मी छान अशी मळून घेतली आहे. तुम्ही बघू शकता एकदम लोण्यासारखी मऊसूद अशी ही उकड मळून तयार झाली आहे. गोळा केल्यानंतर सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट गोळा तयार होतोय, अजिबात कुठेही चिरा पडत नाहीयेत. तर इथे आपली मोदक बनवण्यासाठी एकदम परफेक्ट अशी उकड तयार झाली आहे. आता आपण मोदक बनवून घेऊयात. तर त्यासाठी मळून घेतलेल्या उकडीतील एक गोळा काढून घ्यायचा आणि व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे दोन्ही हाताच्या मध्ये पकडून हा गोळा अशा पद्धतीने लांब पसरट करून घ्यायचा. त्यानंतर आता आपण मोदक बनवून घेऊयात. तर हे मोदक आपण साच्यामध्ये बनवणार आहोत, कारण हे मोदक खास बॅचलर्स आणि नवशिक्यांसाठी आहेत. तर त्यासाठी इथे मी मोदकाचा साचा घेतलाय, साच्याला आतमधून तूप लावून घेतलंय. त्यानंतर आता जो गोळा आपण तयार करून घेतला होता तो साच्यामध्ये घालायचा आणि व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे बोटानी दाबून पसरवून घ्यायचा. बोटानी छान एकसारखं दाबून पसरवून घेतलं की हे पीठही छान कडेपर्यंत पसरतं आणि मोदकाला शेंडीही खूप छान येते. त्याचप्रमाणे हे पीठ जास्त प्रमाणामध्ये साच्यामध्ये घालायचं नाही, नाहीतर मोदक जाड होतो आणि मोदक खाताना सारण कमी आणि फक्त पीठ खाल्ल्यासारखं जास्त लागतं, त्यामुळे पीठसुद्धा साच्यामध्ये जास्त भरायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ साच्यामध्ये भरून छान एकसारखं पसरवून घेतले. त्यानंतर आपण आता जे सारण तयार केलं होतं ते एक चमचाभर सारण यामध्ये घालायचं. सारण घातल्यानंतर पुन्हा थोडंसं पीठ घ्यायचं आणि मोदकाच्या साच्याला वरती लावायचं आणि थोडंसं हलक्या हाताने दाबून घ्यायचं. सारण भरून पीठ हलक्या हाताने दाबून घेतलं की आता वर जे एक्स्ट्रा पीठ आहे तेही काढून घ्यायचं. एक्स्ट्रा पीठ काढून घेतल्यानंतर पुन्हा हलक्या हाताने पीठ प्रेस करून घ्यायचं, दाबून घ्यायचं आणि इथे तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असा आपला उकडीचा मोदक बनवून तयार झालाय. मोदक तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट तयार झालाय. बाजूनं जे पीठ लागले ते सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. आपण उकड तयार करताना त्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ तो म्हणजे जे गव्हाचं पीठ घातलं होतं त्यामुळे तुम्ही बघू शकता मोदकाला बाइंडिंगही छान आले. आता याच पद्धतीने आपण राहिलेले सर्व मोदक बनवून घेऊयात, पण त्याआधी मी तुम्हाला आणखी एक मोदक बनवून दाखवते. तर आपण सुरुवातीला साच्याला तूप लावून घेतलं होतं, त्यामुळे इथून पुढचे मोदक करताना साच्याला तूप लावून नाही घेतलं तरी चालेल. त्यानंतर मळून घेतलेल्या पिठातलं थोडंसं पीठ साच्यामध्ये घालायचं. पीठ साच्यामध्ये घातल्यानंतर बोटानी दाबून व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे पसरवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर तयार केलेलं सारण भरायचं. सारण भरल्यानंतर वरून पुन्हा थोडंसं पीठ लावायचं, हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि इथे मोदक तयार आहेत. आणि आता आपण राहिलेल्या सर्व पिठाचे मोदक अशाच पद्धतीने बनवून घेऊयात. तर इथे सर्व मोदक मी बनवून घेतले आहेत. आपण जे प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये तेरा ते चौदा मोदक बनवून अगदी सहज तयार होतात. हे मोदक मध्यम आकाराचे आहेत. जर तुम्ही लहान आकाराचे बनवले तर एकवीस ते बावीस मोदक सहज बनवून तयार होतील. आता हे मोदक आपल्याला उकडून घ्यायचे आहेत, तर त्यासाठी इथे मी स्टीमरचं वरचं भांडं घेतलं आहे. त्यासोबतच इथे डिशमध्ये पाणीसुद्धा घेतलंय. तर बऱ्याच वेळा काय होतं, चाळणीमध्ये आपण एखादं कापड किंवा नारळाचं पान टाकत नाही, त्यामुळे मोदक उकडल्यानंतर खाली चाळणीला चिकटतात आणि तुटतात. तर त्यासाठी इथे एक ट्रिक सांगते तुम्हाला. डिशमध्ये पाणी घ्यायचं, खालच्या बाजूनी मोदक पाण्यामध्ये बुडवायचे आणि त्यानंतर मोदकाच्या चाळणीमध्ये किंवा स्टीमरच्या वरच्या भांड्यामध्ये ठेवायचे. अशा पद्धतीने मोदकाची खालची बाजू पाण्यामध्ये बुडवून अशा पद्धतीने चाळणीमध्ये किंवा स्टीमरच्या भांड्यामध्ये मोदक ठेवले की मोदक वाफवून घेताना बाष्पीभवनामुळे पाण्याची वाफ होते आणि मोदक चाळणीला किंवा स्टीमरच्या भांड्याला चिटकत नाहीत आणि तुटत नाहीत. इथे बनवून घेतलेल्या मोदकातले अर्धे मोदक मी पाण्यामध्ये बुडवून स्टीमरच्या भांड्यामध्ये ठेवले आहेत. अर्धे मोदक मी नंतर वाफवून घेणार आहे. त्यानंतर आता या मोदकांना छान कलर यावा त्यासाठी यामध्ये इथे मी थोड्याशा केसर काड्या घेतल्या आहेत. आता ह्या केसर काड्यासुद्धा एक एक काडी पाण्यामध्ये बुडवायची आणि या मोदकांवरती ठेवून घ्यायच्या. केसरसुद्धा अशा पद्धतीने पाण्यामध्ये बुडवून मोदकांवरती ठेवलं की त्याला कलर खूप छान येतो. त्यामुळे ही टीप लक्षात ठेवा, मोदक वाफवून घेताना आधी पाण्यामध्ये बुडवायचे, त्यानंतरच स्टीमरच्या भांड्यामध्ये किंवा चाळणीमध्ये ठेवायचे आणि केसर काड्यासुद्धा पाण्यामध्ये बुडवूनच मोदकावरती ठेवायच्या. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या मोदकांवरती सुद्धा सर्व केसर काड्या मी ठेवून घेते. तर इथे सर्व मोदकांवरती मी केसर काड्या ठेवल्या आहेत. आता हे मोदक आपण वाफवून घेऊयात. तर त्यासाठी स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये मी पाणी आधीच उकळायला ठेवलं होतं आणि इथे पाणीसुद्धा उकळलंय. आता स्टीमरचं वरचं भांडं स्टीमरच्या खालच्या भांड्यावरती ठेवूयात.
त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त दहा ते बारा मिनटं मध्यम आचेवरती हे मोदक वाफवून घ्यायचे. जास्त वेळ वाफवायचे नाहीत, कारण आपण आधी उकड काढून घेतली होती. उकड काढताना सुद्धा पीठ वाफवून घेतलं होतं, त्यामुळे जास्त वेळ जर हे मोदक तुम्ही वाफवून घेतले तर मोदक कडक होऊ शकतात किंवा जास्त वेळ मऊसूद राहणार नाहीत. तर इथे फक्त दहा ते बारा मिनटं हे मोदक मी छान असे वाफवून घेतले आहेत. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता मोदकांना कलर किती मस्त आलाय. आता हे स्टीमरचं भांडं आपण बाजूला काढून घेऊयात. तर इथे स्टीमरचं भांडं बाजूला काढल्यानंतर एक पाच मिनटं हे थंड करून घेतले. आता मोदक आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. इथे मोदक काढताना मी तुम्हाला दाखवते, मोदक अजिबात खाली चिटकत नाहीत किंवा तुटतसुद्धा नाहीत. तुम्ही पाहू शकता मोदक चाळणीपासून म्हणजे स्टीमरच्या भांड्यामधून एकदम वेगळे व्हायला लागलेत. मोदक चाळणीला स्टीमरच्या भांड्याला अजिबात चिटकले नव्हते. खालून तुम्ही पाहू शकता जसे आहेत तसे एकसारखे मोदक न तुटता चाळणीपासून म्हणजे स्टीमरच्या भांड्यापासून वेगळे होत आहेत. तर आता सर्व मोदक मी अशाच पद्धतीने काढून घेते आणि राहिलेले मोदकसुद्धा याच पद्धतीने पाण्यामध्ये बुडवून स्टीमरच्या भांड्यामध्ये ठेवून वरून केसर काड्या लावून एक दहा ते बारा मिनटं मध्यम आचेवरती उकडवून घेते. तर इथे सर्व मोदक मी बनवून घेतले आहेत. मोदक तुम्ही पाहू शकता किती मस्त परफेक्ट तयार झालेत. त्याच पद्धतीने मोदकांचा कलर पाहू शकता, एकदम पांढरा शुभ्र आहे. वरून केसर काड्या घातल्या होत्या त्यामुळे तर या मोदकाचा कलर आणखीनच खुलून येतोय. आणि मोदक जेवढे दिसायला सुंदर दिसतायत तसेच एकदम मऊसूद तयार झाले होते आणि चवीला तर एकदम भन्नाट लागत होते. तर इथे एक मोदक मी तुम्हाला दाखवते सुद्धा, तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत असा हा मोदक तयार झालाय. गरम मोदक आहे त्यामुळे वरून थोडीशी तुपाची धार सोडायची आणि मोदक सर्व करायचा. जर तुम्हाला सुद्धा उकडीचे मोदक बनवता येत नसतील किंवा बनवायची भीती वाटत असेल की कसे बनतील, तर एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा. तुमचे मोदक जसे व्हिडिओमध्ये दिसतायत तसे एकदम परफेक्ट तयार होतील आणि चवीला सुद्धा एकदम जबरदस्त लागतील. आणि तुमच्यासारखेच जर आणखी कुणाला हे मोदक बनवता येत नसतील तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि यावर्षी न चुकता न बिघडता एकदम लोण्यासारखे मऊ लुसलुशीत हे उकडीचे मोदक गणपती बाप्पासाठी नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.